नमस्कार, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महिन्याचा किराणा लिस्ट, म्हणजे महिन्याला आपण जो किराणा भरतो तर त्याची लिस्ट आपण आधी बनवून घेतो. कारण म्हणजे कारण किराणामध्ये भरपूर साऱ्या वस्तू असतात आणि त्या कोणती वस्तू आपल्याकडून विसरून जाऊ नये किंवा कोणती वस्तू डबल होऊ नये, तर त्यासाठी आपण एक लिस्ट बनवतो जेणेकरून आपलं काम सोपं होईल आणि आपल्या पैशांची सुद्धा बचत होईल. पण लिस्ट बनवूनसुद्धा किंवा किराणा आणल्यानंतर बऱ्याचदा आपल्याला समजतं की अरे ही वस्तू राहून गेली, ती वस्तू राहून गेली किंवा मग आपल्याला डबल मार्केटमध्ये जावं लागतं. तर असं सर्व काही म्हणजे होऊ नये तर त्यासाठी किराणा लिस्ट अगदी परफेक्ट कशी बनवायची तर हे मी तुम्हाला दाखवणार आहे किंवा मी किराणा लिस्ट कशी बनवते तर हे तुम्हाला सर्व काही दाखवणार आणि सांगणारसुद्धा आहे. तर खूप छान आयडिया आहे आणि नक्की बघा शेवटपर्यंत व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी आपण नेहमी महिन्याची किराणा लिस्ट बनवण्यापेक्षा आधी एक परमनंट लिस्ट बनवून घ्यायची आहे. तर परमनंट लिस्ट म्हणजे कायमस्वरूपी आपल्याला किचनमध्ये ज्या वस्तू लागतात किंवा जे आपण अन्नधान्य भरत असतो, ज्या वस्तू आपल्या स्वयंपाकामध्ये किंवा महिन्याला वगैरे अशा लागत असतात, तर त्या सर्व वस्तूंची टोटल अशी एक यादी बनवून घ्यायची आहे. तर मी इथे एक माझी परमनंट लिस्ट बनवून घेतलेली आहे. तर परमनंट लिस्ट बनवल्यानंतर म्हणजे मी एका पेजवर लिहून घेतलं, त्यानंतर त्याची झेरॉक्स प्रिंट वगैरे पण काढून घेतल्या, म्हणजे एक हरवणार नाही, हरवली तरी आपण दुसरी ती वापरू शकतो असं. तर तशा मी दोन तीन प्रिंट झेरॉक्स काढून घेतल्या. तर आता मी परमनंट लिस्ट कशी बनवलेली आहे तर ते मी तुम्हाला पुढे दाखवते. तर सर्वात आधी म्हणजे मी माझ्या मम्मीचं किंवा पप्पा वगैरे किराणा बन लिस्ट बनवायचे तेव्हा मी बघितलं आहे. तर सर्वात आधी नेहमी आपण आपल्या कुलदेवीचं नाव किंवा श्री गणेशाय नमः, गणपती बाप्पाचं नाव असं लिहायचं असतं. तर मी इथे आधी गणपती बाप्पांचं नाव लिहून घेतलेलं आहे, श्री गणेशाय नमः. तर म्हणजे मी तुम्हाला अगदी बारीक सारीक गोष्टींपासून सांगते. तर त्याच्यानंतर आपल्याला जो काही आपण किराणा लागत असतो कायमस्वरूपी तर त्याची आपल्याला लिस्ट बनवायची आहे. तर सेक्शन वाईज आधी लिस्ट बनवा. तर सर्वात आधी बघा मी इथे किचनचा किचन म्हणजे आपल्याला काय काय डाळी वगैरे काय काय लागतं ते सर्व काही लिहून घेतलेलं आहे. तर इथे सर्व इथे डाळींची लिस्ट आहे, मूग डाळ, तूर डाळ, मसूर, चवळी, मठ वगैरे जे काही म्हणजे तुम्ही पण नेहमीसाठी खात असाल किंवा जो किराणा तुम्हाला लागत असेल त्याची सर्व आधी लिस्ट करून घ्यायची आहे. मग त्याच्यात रवा, मैदा, बेसन, गव्हाचं पीठ, म्हणजे ते सुद्धा तुम्ही लिहून ठेवू शकतात. मग रोजच्या वापरातलं म्हणजे तूप असेल, तेल, नंतर तांदूळ, पोहे, हे सगळं मी तुम्हाला थोडक्यात सांगते. सर्व लिस्ट मी तुम्हाला वाचून दाखवत नाही. त्याच्यानंतर शेंगदाणे, साखर, चहा पावडर, मीठ, त्याच्यानंतर आपले असे काही पदार्थ असतात जे आपल्याला कधीतरी लागतात, म्हणजे आपल्या किंवा असं काही चटपटीत पदार्थ बनवण्यासाठी लागत असतात, तर ते सुद्धा तुम्ही लिहून ठेवू शकता. तर मी इथे स मीठसोबत सैंधव मीठसुद्धा लिहून ठेवलेलं आहे. तर हा एक किचनचा सेक्शन म्हणून मी बनवलेला आहे. त्याच्यानंतर मसाले, आपल्याला मसाल्यांमध्ये काय काय लागतं, तर हळद, लाल मिर्च पावडर, काळा मसाला, तर लवंग, वेलची, तेजपान, धने, जे काही आपल्या स्वयंपाकात जो काळे खडे मसाले असतील तर तेच तुम्ही इथे लिहून ठेवू शकतात. म्हणजे हे सर्व बारीक सारीक ज्या ज्या गोष्टी अगदी आठवून आठवून तुम्ही या सर्व गोष्टी एका म्हणजे जी आपण परमनंट लिस्ट बनवू तर त्याच्यात लिहायचे आहे. तर इथे बेकिंग सोडासुद्धा लिहिलेला आहे मी याच्यामध्ये. तर या सर्व गोष्टी मी जेव्हा लिस्ट बनवली तर अगदी आठवून आठवून त्या, आणि किचनमध्ये एकदा नक्की बघा की आपल्याला काय काय वस्तू लागतात, तर त्या सर्व मी इथे लिहून घेतलेल्या आहेत. तर मसाले झाले, त्याच्यानंतर इथे आपल्या डाळी साळी झाल्या, धान्य सर्व झाले. आणि त्याच्यानंतर इथे जे तिसरा सेक्शन मी बनवला आहे तो ड्रायफ्रूट्सचा, म्हणजे आपण रोजच्या आपण रोज तुम्ही घरात कोणकोणते ड्रायफ्रूट्स आणतात किंवा कोणते खातात ते सुद्धा तुम्ही इथे लिहून ठेवू शकतात. मग बदाम, काजू, मनुके, खजूर, अक्रोड ह्या सर्व व इथे वस्तू लिहिलेल्या आहेत ड्रायफ्रूट्समध्ये. त्याच्यानंतर सेकंड पेजवर मी लिहिले आहे सर्व इथे बाथरूमच्या वस्तू, म्हणजे आपल्याला बाथरूमच्या वस्तूसाठी काय काय वस्तू लागतात. मग आपल्या लहान मुलांचा साबण असेल, आपला शॅम्पू, प्रत्येकाचं वेगवेगळं प्रोडक्ट असतं कधी कधी आपल्या घरातल्यांचं, कोणाला हा साबण सूट होत नाही किंवा तो साबण सूट होत नाही, त्याच्यामुळे वेगवेगळ्या वस्तूसुद्धा असतात, तर तसं तुम्ही लिहून ठेवू शकतात. मग सोप, आपले आंघोळीचे साबण झाले, कपड्यांचे साबण, नंतर आपले भांडे धुण्याचं लिक्विड, हँडवॉश, डेटॉल, सर्व काही ज्या वस्तू असतात बाथरूममधल्या, मग कोलगेट, निरमा पावडर, पितांबरी, फेसवॉश, या सर्व वस्तू इथे मी लिहून ठेवलेल्या आहेत बाथरूमच्या वस्तूंमध्ये. त्यानंतर आपल्या देवपूजेच्या वस्तू पण असतात. तर देवपूजेच्या वस्तूमध्ये माची देवपूजेच्या तर अगदी छोट्या छोट्या आपल्याला नेहमी वापरासाठी ज्या वस्तू असतात त्यासुद्धा तुम्ही इथे लिहून ठेवू शकता. माचीस, अगरबत्ती, धूप, बॉटल, तूप, कापूर, वात, फुलवात, हे सर्व काही देवपूजेच्या सामानामध्ये मी लिहिलेलं आहे. त्यानंतर इतर ज्या वस्तू असतात, मी तुम्हाला आधी पण सांगितलं, ज्या आपण अगदी महिन्यातून एकदा बनवतो किंवा आठवड्यातून असे चटपट काही पदार्थ बनवतो, तर ते तुम्ही इथे त्याच्यासाठी आपल्याला सॉस लागतात वेगवेगळे, tomato sauce, Schezwan sauce, milk powder, नंतर पावभाजीचा मसाला, म सांबर मसाला असे वेगवेगळे मसाले जे तुम्हाला लागत असतील तर ते तुम्ही इथे लिहून ठेवू शकतात. त्याच्यानंतर पिझ्झासाठी आपण ओरेगॅनो, रेड चिली फ्लेक्स या सर्व वस्तू मी इथे लिहिलेल्या आहेत. आणि त्यानंतर खाऊच्या लिस्टमध्ये हा एक खाऊचा सेक्शन बनवलेला आहे. तर त्या खाऊच्या सेक्शनमध्ये बिस्किट झाले, मु लहान मुलांसाठी तुम्ही काय काय तुम्ही तुम्ही त्यांना खाऊ देतात तर तो तुम्ही महिन्याच्या म्हणजे आपल्या परमनंट लिस्टमध्ये लिहून ठेवायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हाही महिन्याची किराणा लिस्ट बनवतो तर ते आपण विसरत नाही. तर अशा प्रकारे असे वेगवेगळे सेक्शन बनवून आणि तुम्ही घर घरात कोणकोणत्या वस्तू वापरतात तर त्याची सर्व लिस्ट तुम्ही याच्यामध्ये करून ठेवायची आहे. म्हणजे ही अगदी आपली परमनंट लिस्ट झाली. तर याचे तुम्ही झेरॉक्स, प्रिंट वगैरे काढून ठेवायचे आहे, म्हणजे जेणेकरून ते हरवणार नाही आणि हरवली तरी आपल्याकडे दुसरी कॉपी असतेच. तर त्यामुळे अशी तुम्ही एक परमनंट लिस्ट बनवायची आहे, असे वेगवेगळे सेक्शन करून. त्यानंतर ज्यावेळी आपल्याला किराणा भरायचा असेल तर लिस्ट करण्याआधी आपण आपलं किचन चेक करायचं आहे. म्हणजे किचनमधल्या सर्व बरण्या, सर्व डबे चेक करायचे आहेत, कारण आपल्याला सर्वच वस्तू किराणामध्ये भरायच्या नसतात किंवा सर्वच वस्तू लागतात असं नाही. तर ज्या ज्या वस्तू आपण म्हणजे लागत असतील तेवढ्यांचीच आपण लिस्ट बनवत असतो. तर सर्व एक एक डबे आता इथे मी चेक करून घेते. आणि जर समजा आपण म म्हणजे डाळी साळी जर एक किलोच्या प्रमाणात महिन्याला आपण भरत असू तर त्याच्यापैकी काही जर डाळ उरली असेल तर फक्त म्हणजे अर्धा किलोच ह्यावेळेस आणायची आहे किंवा त्याचा अंदाज म्हणजे आपण प्रत्येक डबे वगैरेचा चेक केले तर आपल्याला किती म किराणा भरायचा आहे, किती प्रमाणात भरायचा आहे, तर त्याचा अंदाज घेऊन आपण ही सर्व लिस्ट बनवू शकतो आणि आपलं कामसुद्धा अगदी सोपं होईल. तसेच महिन्याला जर काही सणवार, काही कार्यक्रम वगैरे असेल तर त्याच्यासाठी सुद्धा त्यामध्येच एक वेगळी लिस्ट तुम्ही बनवू शकतात किंवा त्याच वस्तूंमध्ये कमी जास्त प्रमाण करून त्या वस्तू लिहून घेऊ शकतात. त्यानंतर लिस्ट बनवताना आपल्याला एकदा फ्रीजसुद्धा चेक करून घ्यायचं आहे, कारण काही वस्तू आपण खराब होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवत असतो. तर फ्रीजमध्ये ज्या वस्तू संपलेल्या असतील किंवा ज्या वस्तू आपल्याला लागत असतील तर त्यांचे सु म्हणजे त्यासुद्धा लिस्टमध्ये ॲड करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला आपण वस्तू विसरत नाही. तर अशा किचनमध्ये आपण सर्व बरण्या वगैरे चेक करून नंतर फ्रीज चेक करून आधी लिस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे बऱ्यापैकी सर्व किचनमध्ये बरण्या वगैरे चेक करून काही वस्तू मी लिहून घेतलेल्या आहेत. तर त्यानंतर आता आपल्याला इथे जी आपण आधी परमनंट लिस्ट बनवलेली होती तर तीसुद्धा डोळ्यासमोर ठेवायची आहे, कारण त्या लिस्टमध्ये आपण सर्वच वस्तू लिहिलेल्या आहेत. तर त्यामुळे त्या लिस्टचा उपयोग करून आपल्याकडून ज्या काही वस्तू राहून गेल्या असतील किंवा ज्या वस्तू आपल्याला अजून लागणार आहेत तर त्या वस्तूसुद्धा इथे लिहून घ्यायच्या आहेत, म्हणजे लिस्टमध्ये ॲड करायच्या आहेत. आणि या म्हणजे परमनंट लिस्टमुळे आपलं म्हणजे खरंच सांगते खूप काम सोपं होतं आणि ज्या म्हणजे काही बऱ्याच वस्तू आपल्या डबलसुद्धा होत नाही आणि ज्या वस्तू लागतात तेवढ्याच वस्तू आपण म्हणजे किराणा लिस्टमध्ये लिहू शकतो. तर अशा प्रकारे आपण या परमनंट लिस्टचा उपयोग करून किंवा अशा पद्धतीने आपण महिन्याची किराणा लिस्ट बनवली तर आपल्या म्हणजे आपला वेळसुद्धा वाचतो आणि आपल्या पैशांचीसुद्धा बचत होते आणि आपला कि किराणासुद्धा परफेक्ट अचूक प्रमाणात भरला जातो. तर अशा प्रकारे आपल्याला महिन्याची किराणा लिस्ट बनवायची आहे. आणि अजून एक आपण इथे मी पेन्सिल पेजचा वापर केलेला आहे, पण पेजचा वापर न करता तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये नोट्स ॲप्लिकेशन असते तर त्यामध्ये सुद्धा डायरेक्ट तुम्ही लिस्ट बनवून आपलं काम सोपं करू शकतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.